पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रभाग 1 मधील चारही उमेदवारांच्या संयुक्त प्रचाराचा शुभारंभ शुक्रवारी तळोजे मजकूर येथून करण्यात आला. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या आमदारकीच्या कालावधीतच पनवेलमध्ये झपाट्याने विकास झाला असून या विकास कामाच्या जोरावर येथील जनता भाजपच्या उमेदवारांना बहुमताने निवडून देतील असा विश्वास आमदार प्रशांत ठाकूर यांनी यावेळी व्यक्त केला.
प्रभाग क्रमांक 1 मधील आमचे चारही उमेदवार, त्याच्यामध्ये लीना नंदकुमार म्हात्रे असतील, या ठिकाणी विनोद पाटील आहेत, त्याच्याचबरोबर संतोष बाबूराव भोईर आहेत आणि त्याचबरोबर आमच्या उमेदवार मेघा पांडुरंग पाटील, या चारही उमेदवारांच्या माध्यमातून या प्रभागाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते त्यांना सोबत करतायत. भारतीय जनता पार्टीचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ जे मार्गदर्शक आहेत हे मार्गदर्शन करतायत आणि त्यामुळे या प्रभागामध्ये जिथे आम्ही तळोजा मजकूर सद्गुरू वामन बाबांची यांची पदस्पर्शानं या ठिकाणी पावन झालेली भूमी आहे, या भूमीतून आशीर्वाद घेऊन आम्ही लोकांच्या पुढे चाललेलो आहोत. वारकरी संप्रदाय असू द्या किंवा त्याचबरोबर कामगार वर्ग असू द्या, शेतकऱ्यांमधली आमची मंडळी असू द्या, या सगळ्यांना सामावून घेईल असा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून चारही उमेदवार हे पुढच्या कालावधीमध्ये नगरसेवक म्हणून सक्षमपणानं काम करतील हा मला विश्वास आहे.
गेल्या अनेक वर्षापासून पनवेलमध्ये आपली सत्ता आहे, नगरपालिका देखील आपल्या हातात होती आणि अशा वेळेला शेतकरी कामगार पक्ष आरोप करत असते की जो पनवेलचा जेवढा विकास व्हायला पाहिजे होता तो झालेला नाही आणि जी जेवढी काही कामं, काही ठराविक जी कामं झालेली आहेत ती कुठेतरी त्याची सुरुवात शेतकरी कामगार पक्षाकडून करण्यात आली होती किंवा आपण जेव्हा काँग्रेसमध्ये होता तेव्हा ती कामं करण्यात आली होती. याविषयी आपलं काय उत्तर असणार आहे?
मला एवढंच सांगायचं आहे की आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावरती देशातली जनता आणि राज्यातली जनता ही भरोसा टाकते, विश्वास टाकते आणि त्यामुळे सर्वत्र भारतीय जनता पार्टीची आगेकूच होताना दिसते आणि त्यामुळे ही भारतीय जनता पार्टीची होणारी आगेकूच कुठे ना कुठेतरी शेतकरी कामगार पक्षाच्या डोळ्यात खुपते आहे, म्हणून शेतकरी कामगार पक्ष वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप करते. शेतकरी कामगार पक्षाचे आमदार म्हणून विवेक पाटलांनी पनवेल विधानसभा मतदारसंघाचं याच्या आधी 3 वेळा प्रतिनिधित्व केलं, चौथ्या वेळेला त्यांनी उरण विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. आता ह्याच भागामध्ये ते आमदार म्हणून राहिले, तर यांनी या सगळ्या गोष्टी ज्या आज घडल्यात या याच्या आधी का केल्या नाहीत? काँग्रेस सत्तेमध्ये राज्यामध्ये याच्यापूर्वी देखील होती. काँग्रेस राज्याच्या सत्तेमध्ये इतका दीर्घकाळ राहिल्यानंतर 2009 सालाच्या आधी विवेक पाटील आमदार असताना, काँग्रेस सत्तेत असताना या सगळ्या गोष्टी का घडल्या नाहीत आणि प्रशांत ठाकूर आमदार झाल्यानंतरच त्या गोष्टी का घडल्या? नाट्यगृह आपण म्हणूया पनवेलचं, आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह आहे, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणूया, आंबेडकर भवन म्हणूया, त्याच्याबरोबरीनं पनवेलचं आता प्रशासकीय संकुल पूर्णत्वाला येत आहे, पनवेलचं 200 खाटांचं हॉस्पिटल आता पूर्णपणानं बनतं आहे, पनवेलला जिल्हा न्यायालयाची इमारत पूर्णत्वाला आली, याच्यामध्येही माझा या ठिकाणी हातभार लावण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. पनवेलचं तालुका क्रीडा संकुल वर्षानुवर्ष प्रलंबित होतं, ते पूर्ण झालेलं आहे. पनवेलला अल्पसंख्याक मुलींच्यासाठीचं हॉस्टेल ते बांधून तयार झालं आहे. हे सगळं याच्या आधी झालं नाही आणि याच्यानंतर प्रशांत ठाकूर आहे म्हणून या ठिकाणी ते होणार आहे. मला स्वतःचा काही गर्व करायचा नाही आहे आणि अहमपणा हा माझ्यामध्ये अजिबात नाही, पण मला असं सांगायचं की हे शेतकरी कामगार पक्षाला अजिबात जमलेलं नाही. काँग्रेस पक्ष म्हणून त्या ठिकाणी मी आमदार म्हणून जे काम केलेलं असेल त्या ठिकाणी आमदार म्हणून मी माझी जी भूमिका बजावली, आज माझ्यासोबत जे सहकारी आहेत या सगळ्या सहकाऱ्यांनी मिळून माझ्यावरती जो विश्वास टाकला त्याच्या आधारावरती हे करू शकलेलं आहे. आणि डेव्हलपमेंटची भूमिका घेऊन पुढे जाणं, विकासाला दिशा देण्याचा प्रयत्न करणं आणि त्यासाठी जर कोणाच्या टीकेचं धनी काही काळासाठी व्हावं लागलं, जसं ते आज या केवळ निवडणूक आली म्हणून टीका करतायत, तसा टीकेचा धनीसुद्धा काही काळासाठी व्हायला लागलं तरी चालेल, पण विकासाचा दृष्टिकोन सोडायचा नाही या भावनेतून काम केलं म्हणून आज इतकं होऊ शकलेलं आहे. आता इतकं सगळं आम्ही एकीकडे सांगतो, त्यांनी केलेलं काय आहे ते सांगू शकणार आहे. त्या ठिकाणी पंचायत समिती ताब्यात होती, पंचायत समितीच्या माध्यमातून स्वतःचं पंचायत समितीचं ऑफिस बांधू शकलेलं नाहीत. त्यांच्याकडे आज पंचायत समितीच्या सत्तेच्या माध्यमातून एखादा तरी घनकचऱ्याचा प्रकल्प त्यांनी पूर्ण या पनवेल परिसरामध्ये केलेला आहे का? त्या माध्यमातून कुठेतरी या ठिकाणी चांगल्या पद्धतीची आरोग्यसेवा ते देऊ शकलेले आहेत का? ह्या सगळ्या बाबतीमध्ये त्यांच्याकडून काही झालेलं नाही. या उलट आमदार म्हणून या मी जे काम करतोय हे काम करत असताना त्याला माझ्या सगळ्या सहकाऱ्यांची सोबत लाभली आहे आणि त्यामुळे हे काम होऊ शकलं आहे. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये देखील या महानगरपालिकेच्या माध्यमातून सर्वसामान्य जनता यांच्या कोलीकोईला कुठल्याही पद्धतीनं भीक न घालता भाजप युतीच्या पदरामध्येच आपलं मतदान टाकतील आणि पुढच्या कालावधीमध्ये या महापालिकेला केवळ शेतकरी कामगार पक्षाची विरोधाची नीतिमत्ता, शेतकरी कामगार पक्षाची बोंबा मारण्याची प्रवृत्ती आणि त्याच्या पलीकडे काही करायचं नाही आणि स्वतः काही करायचं नाही, दुसऱ्याला काही करू द्यायचं नाही, हा जो त्यांचा अप्रोच आहे या अप्रोचला सर्वसामान्य जनता, मग ती ग्रामीण भागातली असू द्या, शहरी भागातली असू द्या, ती त्याला ठोकारल्याशिवाय राहणार नाही.
या महानगरपालिकेत जी समाविष्ट झालेली गावं आहेत त्यापैकी बऱ्याचशा ग्रामीण भागाचा फारसा विकास झालेला नाही. ज्या गावांचा विकास झालेला आहे तो एकतर सिडको संपादित गाव असल्यामुळे विकास झालेला आहे किंवा MIDC त्यांना लाभलेली आहे, त्याच्यामुळे त्या करामुळे झालेला आहे. तर प्रभाग क्रमांक 1 आणि 2 या ठिकाणची जी गावं आहेत ती विकासापासून वंचित आहेत. तर आपण भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्यानंतर त्या गावांच्या विकासासाठी कुठली योजना आपण किंवा कुठली स्ट्रॅटेजी, कुठली प्लॅनिंग आपण केली आहे?
खरं तर आमदार 2009 साली झाल्यानंतर या परिसरामध्ये अनेक ठिकाणी शेतकरी कामगार पक्षानं अमुक अमुक गावं ही काँग्रेसला मानणारी गावं आहेत, काँग्रेसला मतदान करतात, म्हणून त्या गावांचा विकासच गेली अनेक वर्ष केला नव्हता. त्या गावांमध्ये विकासासाठी कुठलाही निधी दिला नव्हता. मी आमदार झाल्यानंतर या अशा सगळ्या गावांमध्ये पायाभूत सुविधा, त्याच्यामध्ये रस्ते असतील, गावामधल्या छोट्या छोट्या गल्ल्यांचं कॉन्क्रिटीकरण असेल, पिण्याच्या पाण्याच्यासाठी छोट्या छोट्या योजना असतील, त्याबरोबर अन्य सोयीसुविधा, स्मशानभूमीपासून अन्य सोयीसुविधा देण्याच्या दृष्टिकोनातून सुरुवात केलेली आहे. आज हे शेका पक्ष आणि काँग्रेसवाले एकत्र येऊन भाजपचा विरोध करतायत, पण मला ज्या ज्या पद्धतीनं संधी मिळाली, मग आमदार निधी असू द्या, जिल्हा नियोजन विकास मंडळाचा निधी असू द्या, सरकारचा कुठलाही निधी असू द्या, उर्वरित महाराष्ट्र वैधानिक विकास मंडळाचा निधी असू द्या, या सगळ्याच्या माध्यमातून आज काम करण्याचा मी माझ्या सगळ्या सहकार्यांनी मिळून प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये आता जर या परिसरामध्ये लोकसंख्या वाढते तर महापालिकेमध्ये हा सगळा भाग जर समाविष्ट झाला तर त्या माध्यमातून या परिसराचा वेगानं विकास होऊ शकतो. या भावनेतून ही पनवेल महानगरपालिका आम्ही मागितली आहे, भाजपनं मागितली आहे. त्यामुळे भाजपची जबाबदारी आहे की या परिसराचा विकास वेगानं झाला पाहिजे. सगळ्या पायाभूत सुविधा, ज्याच्यामध्ये रस्ते असतील, गटारं असतील, त्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची सुविधा असेल, त्या गावातली शाळा असेल, या शाळांचा विकास स्मशानभूमीपासून, रस्त्यांपासून, अन्य भुयारी गटारांपासून सगळ्या पद्धतीच्या सोयीसुविधा, छोट्या मोठ्या स्वरूपाचे बगीचे या गावांमध्ये का असू नयेत, या गावांमध्ये तलाव सुशोभित का असू नयेत, या दृष्टिकोनातून आता महापालिका लक्ष देऊ शकेल, महापालिकेचे नगरसेवक लक्ष देऊ शकतील आणि भारतीय जनता पार्टीची प्रायोरिटी राहील की येत्या 5 वर्षामध्ये या गावांना कुठल्याही पद्धतीची तोशीष न लागू देता, अतिरिक्त कराचा भार या जनतेवरती न पडू देता, या सगळ्या लोकांना ज्या शेजारच्या परिसरात सिडकोच्या कॉलन्या वसाहती आहेत तिथे असलेल्या सोयीसुविधा त्याहीपेक्षा चांगल्या सोयीसुविधा देण्यासाठी महापालिकेच्या माध्यमातून आम्ही काम करणार आहोत.